घसा पुरा झालाय, काहीतरी बनव.
काय देऊ तुला? पेप्सी देऊ?
नको, काय करायचं ते.
घराचं काय देऊ? हा, कैरी आहे.
चालेल चालेल, बनव.
कैरीचं पन्ह बनवूया.
बनव बनव.
चल बनवूया. चला चला बनवूया.
चला चला, आपण जाऊ.
कैरीचं पन्ह हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आणि आज ते मी बनवणार आहे. पण मी बनवणार आहे माझ्या आईच्या म्हणजे माझ्या मातोश्रीच्या मदतीने. तर चला बनवूया. तसंच आपल्या दीपकरावांनी आपल्याला फरमाईश तर केलेली आहे, तर त्यांची फरमाईश पूर्ण करायलाच पाहिजे. तर चलो, मी हे धुवून घेतलंय आणि मी आता ह्या कुकरमध्ये एक पातेले ठेवून पातेले ठेवेल आणि त्याच्यामध्ये ठेवून त्याचे दोन शिट्ट्या काढेल, जेणेकरून आपल्याला त्याचा गर भेटेल. ओके, मी आता पहिला थोडंसं ह्याच्यामध्ये टाकते. आणि हे आमचं कट मारून आलेलं आहे आणि आपला कौस्तुभचा हेअरकट बघूया. कौस्तुभ बघू जरा केस तुझे. अरे ह्याने कुठला हेअरकट मारलाय? हा कुठला हेअरकट आहे हा?
आधी बघून केलेलं आहे.
हा दीपकने केलेला आहे.
हा.
हा,
असं असं म्हणून केलंय.
गरमीमुळे केलास ना? खूप गरम होता ना?
हा.
हम्म?
हा.
आता आपल्या कुकरच्या शिट्या झाल्यात. मी आता गॅस बंद करून टाकते आणि आता आई काढेल ती बाहेर. ऑलरेडी माझ्या हाताला चटका लागलाय म्हणून मी मम्मीलाच सांगितलं तू काढून दे बाई. आता मी कुकरमधून ते आंब्याचं काढलेलं आहे आणि आता आपण आता ह्याच्यामध्ये त्या आंब्याचा पल्प काढून घेतलाय आणि आता त्याच्यामध्ये आम्ही गूळ ॲड करणार आहोत. आपलं पन्ह तयार आहे आणि मी हे या भांड्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आमच्याकडे काचेची बरणी नव्हती म्हणून आम्ही प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरलेलं. हे घे,
हो, मस्त, चांगलं आहे.
मस्त आहे ना?
मस्त आहे.
तुम्ही पण करा आणि आम्हाला सांगा कसं झालं ते कमेंटमध्ये. बाय. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. ताई माई अक्का विचार करा पक्का आपल्याला जायचंय आता पुढे, तर मला तुम्ही मला सपोर्ट करा अशी माझी इच्छा आहे आणि तुम्ही करताय. टिल then bye, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.